असताना त्यांनी नकाशात हे सुद्धा आग्रह धरतात की नाही ताबडतोब झालं पाहिजे.
म्युनिसिपल कमिशनर बाहेर गेले, अनेक जण त्याच्यावर PhD वगैरे करतात, गतीनं काम केलं.
सुद्धा त्यांनी त्या, परंतु वाचणं आणि पाहणं याचा खूप फरक असतो.
आता सुद्धा जे आहे आणि म्हणून तर तो सिनेमा झालेला.
पाटील साहेबांना अजितदादा भेटले आणि त्यांनी सांगितलं, हीच गोष्ट सांगितली की त्यावेळी किती परिस्थिती आहे, आजची परिस्थिती नाही, आजचे संदर्भ पूर्णपणे बदललेले आहे.
मी अनेकांना विनंती हात जोडून करतो त्यांनी सुद्धा फोन केले ते सुद्धा लक्षात राहतील. आणि दादा तुम्ही सुद्धा लक्ष घाला आणि लवकरात लवकर हे काम.
परंतु जे कोणी अशा प्रकारचे वादविवाद करतील किंवा इतरांना कमी लेखतील त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यकच आहे.
आजच काही लोक
ज्या काही आमच्या महिला शिकल्या त्यांना आठवण करून देणं गरजेचंच आहे.
सुद्धा जे आहे पाटील साहेबांना अजितदादा भेटले आणि त्यांनी सांगितलं, हीच गोष्ट सांगितली वगैरे वगैरे फार छान तुम्ही म्हणता, ते सुद्धा लक्षात राहतील.
म्हणून तर तो सिनेमा झालेला. मी अनेकांना विनंती हात जोडून करतो. त्यावेळी किती परिस्थिती आहे, आजची परिस्थिती नाही, आजचे संदर्भ पूर्णपणे बदललेले आहे.
आणि दादा तुम्ही सुद्धा लक्ष घाला, परंतु जे कोणी अशा प्रकारचे किंवा
कारण त्यावेळेला ब्राह्मण महिलांना सुद्धा वादविवाद करतील किंवा इतरांना कमी लेखतील त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यकच आहे. ज्या काही आमच्या महिला शिकल्या त्यांना आठवण करून देणं गरजेचं आहे.
महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule
म्हणून तर तो सिनेमा झालेला. मी अनेकांना विनंती हात जोडून सांगितलं.
सांगितलं.
त्याचं पुनर्मुद्रण जे आहे पुन्हा करण्यात आलेलं आहे आणि ते आता त्याचं अनावरण आपल्या समोर झालं आहे. आणि यासाठी त्यांनी सर्व सहकार्य ज्यांचं झालं आहे ते नामदार चंद्रकांत दादा पाटील, Savitribai Phule पुणे विद्यापीठाचे कुलगुरू गोस्वामीजी, आमदार रासने साहेब, तांत्रिक विभागाचे संचालक, शिक्षण उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर देवळाणकर, अनंत महादेवन पुढेच्या घोडामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule चरित्र साधन समितीचे सर्व अध्यक्ष आणि माझ्या बांधवांनो, हा जो वाडा की ज्यामध्ये ती विहीर आहे, त्यावेळीचे जे मागास दलित बांधवांना पाणी प्यायला सुद्धा आपण देत नव्हतो, त्यावेळेला इथे राहणारे महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule यांनी ती विहीर सगळ्यांसाठी उघडली आणि सांगितलं कुणी या आणि इथे पाणी घ्या. एवढंच नाही तर त्यांना बरोबर बसून त्यांच्याबरोबर भोजन केलं. एवढंच नाही तर आतमध्ये जे आहे आणखीन बाल संगोपन गृह आहे, त्यावेळेला त्या परित्यक्ता आमच्या भगिनी असतील, अत्याचार झालेल्या जसं काही कर्मठ ब्राह्मणांनी विरोध केला तसं आमच्यातले काही अंधश्रद्धे असलेले लोक सुद्धा बरेच होते, सगळ्यांनी विरोध केला. आणि दुसऱ्या बाजूने महात्मा ज्योती Savitribai Phule यांना मदत करणारे सुद्धा भिडे, भिडेवाड्याचे भिडे, प्रभाकर, भंडारकर, परांजपे हे ब्राह्मण होते. आणि तिथे सुद्धा ज्या वेळेला त्या शाळेवर चाल करून येत होते बंद करण्यासाठी, त्यावेळेला कदाचित अशिक्षित असलेला पण सुसंस्कृत असलेला मातंग समाजाचे जे लहुजी साळवे वस्ताद हे आपल्या सगळ्या मल्लांना घेऊन उभे राहिले आणि सांगितलं की शाळा बंद होणार नाही आणि कोणी याच्यावर हल्ला करतो आम्ही बघतो. तर हे दोन्ही बाजूचे आहे. त्यामुळे हे संदर्भ आज संदर्भ बदललेले आहे, पण इतिहास इतिहास असतो. छत्रपतींचा इतिहास असेल, संभाजी महाराजांचा इतिहास असेल, त्यावेळच्या गोष्टी आज आहेत अशातला काही भाग नसतो. तसंच महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule त्यावेळच्या ज्या काही चाली रीती प्रथा आज आहेत अशातला भाग नाही. प्रचंड बदल झालेला दिसतो आहे, प्रचंड बदल झालेला दिसतो आहे. परंतु आपण हे विसरत चाललेलो आहोत. जोपर्यंत आपल्याला इतिहास, अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा सांगितलं, जर इतिहास तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही भविष्यामध्ये काही घडवू शकत नाही. त्यामुळे इतिहास माहिती पाहिजे. आज महिला डॉक्टर्स होत आहेत, इंजिनियर्स होत आहेत, पायलट होत आहेत, मुख्यमंत्री होत आहेत, मंत्री आमदार होत आहेत, नगरसेवक, फार एकदम राष्ट्रपती सुद्धा होत आहेत. पण ती सुरुवात इथे झाली आणि म्हणून ही जागा जी आहे आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule यांचा लढा ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हता, ब्राह्मण्यवादाच्या विरुद्ध होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कर्मठतेच्या विरुद्ध होता हे लक्षात घेतलं पाहिजे. अंधश्रद्धेच्या विरुद्ध होता हे लक्षात घेतलं पाहिजे. काही काही लोकांनी मग ते त्याला कदाचित आज वेगळं काही बोलत असते, पण तसं नाही. पण हे पुस्तकं त्यावेळेला लिहिली, त्यावेळेला त्यांनी जे लिहिलं ते जसंच्या तसं जे आहे ते मला असं वाटतं पहिल्यांदा प्रकाशित झालं. पवार साहेबच त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मी त्यावेळेला मंत्री होतो. आणि त्यावेळेला जे आहे त्या पुस्तकाचं पहिल्यांदा प्रकाशन झालं. आता त्याला किती वर्ष झाली, निदान 30 वर्ष झाली असतील, 25-30 वर्ष. पण त्यानंतर त्यावेळेला ते पुस्तक 10 रुपयाला दिलं गेलं, सगळी पुस्तकं संपली. आणि नंतर आमचे प्रयत्न होते की ही पुस्तकं मिळत नाही, आपण पुस्तकं ती छापली पाहिजे.
आम्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे गेलो, दोन अडीच महिने झाले असतील, त्यांनी ताबडतोब लिहिलं कार्यवाही करावी आणि ते पत्र पाटील साहेबांकडे आलं. मग कशाला बघताय? पाटील साहेबांनी एकदम जोरात त्या दिवशी जे आहे आम्ही विचारलं, अरे काय बाबा ते आमच्या पुस्तकात, ते म्हणे झालं, छापून झालं. आणि मी म्हटलं की बाबा त्यावेळेला 10 रुपयाला दिलं होतं, आता यावेळेला 100 रुपयाला तरी आम्हाला ते द्या. ते म्हणे नाही, 100 रुपयाला नाही देणार, 50 रुपयाला देणार. आणि 50 रुपयाला आज ही पुस्तक, याचं कारण असं आहे की पुस्तकं सगळ्यांनी वाचली पाहिजे. हा इतिहास आहे, हा इतिहास कदाचित रोचक नसेल, परंतु इतिहास इतिहास आहे, त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहायला पाहिजे. या पुस्तकातली मतं जी आहेत महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule यांनी त्यावेळेला मांडलेली ती मतं आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप बदल त्याच्यामध्ये झाला. आचार्य अत्रे यांनी पहिला महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरचा सिनेमा निर्माण केला, आचार्य अत्रे यांनी, आणि त्याला राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. त्याच्यानंतर मध्यंतरी जे आहे सत्यशोधक हा एक सिनेमा चांगला आला. 2002ला आम्ही सुद्धा ठरवलं की महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर सिनेमा काढायचा सरकारनं, काही खर्च सुद्धा झाला, पण पुढे काही झालं नाही. फडणवीस साहेब आले, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले, त्यांनी सुद्धा खर्च केला, परंतु काही झालं नाही. आणि मग अचानक मागच्या आठवड्यामध्ये लक्षात आलं की काही लोकांनी, त्याच्यामध्ये मराठी आहेत आणि विशेषतः अमराठी सुद्धा आहेत, परंतु या सामाजिक क्रांती त्याचं महत्व कळलेले लोक आहेत आणि ते भारतभर आहे, त्यांनी हा हिंदी एक सिनेमा निर्माण केला फुले. आता त्याच्यामध्ये ते मला भेटायला सुद्धा आले, त्यांनी सांगितलं आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही, सिनेमा म्हटल्यानंतर काहीतरी कमी जास्त दाखव, आम्ही काहीच केलेलं नाही. धनंजय कीर ब्राह्मणच, त्यांनी जे लिहिलेलं आहे हे सगळं आम्ही पाहिलं, वाचलं, आणखीनही काही पुस्तकं वाचली आणि त्याच्या बाहेर आम्ही काही केलं नाही. हे कोणाच्या विरुद्ध नाही, हा इतिहास आहे, लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हिंदी सिनेमा जो आज हिंदुस्थानात आणि परदेशामध्ये सुद्धा जागतिक स्तरावर जातो आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. महात्मा ज्योतिराव फुले, Savitribai Phule आता हिंदुस्थानात आणि हिंदुस्थानच्या बाहेर गेलेत, अनेक जण त्याच्यावर PhD वगैरे करतात.
परंतु वाचणं आणि पाहणं याचा खूप फरक असतो. आणि म्हणून तर तो सिनेमा झालेला. मी अनेकांना विनंती हात जोडून करतो की त्यावेळची ती परिस्थिती आहे, आजची ती परिस्थिती नाही. आजचे संदर्भ पूर्णपणे बदललेले आहेत. परंतु जे कोणी अशा प्रकारचे वादविवाद करतील किंवा इतरांना कमी लेखतील त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यकच आहे. ज्या काही आमच्या महिला शिकल्या त्यांनाही आठवण करून देणं गरजेचंच आहे की आपण तुम्ही मोठे फार शिकलेले आहात, अथर्व वेद वगैरे वगैरे फार छान तुम्ही म्हणता, परंतु त्याचं सुरुवात इथून झाली. कारण त्यावेळेला ब्राह्मण महिलांना सुद्धा शिक्षण वर्ज्य होतं, फक्त ब्राह्मण पुरुष आणि बाकीच्यांचं जे बहुजन समाज आणि दलित तर काही विचारायलाच नको. पण त्यावेळेला त्यांनी जी शाळा काढली भिड्यांच्या वाड्यामध्ये, त्याच्यामध्ये आलेल्या ज्या मुली होत्या 5-6, त्या सगळ्या ब्राह्मण समाजाच्या होत्या. आणि नंतर जे आहेत इतर समाजाच्या मुली सुद्धा त्यात घ्यायला नाही. तो भिडेवाडा, त्याच्या बाबतीत सुद्धा असंच झालं. 23 वर्ष आम्ही लढलो लढलो लढलो, काही झालं नाही. Court court court. आणि मग फडणवीस साहेब आणि ते त्यावेळेला शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होते. आम्ही खरं म्हणजे विरोधी पक्षातच होतो, पण त्यावेळेला त्यांना सांगितलं बाबा आमचं हे कामं झाली पाहिजे. त्यांनी ताबडतोब इकडे मी फोन केले आणि सांगितले ताबडतोब झालं पाहिजे. पण कोर्टात अडकलं. मग पुन्हा आपलं पाटील साहेबांची नेमणूक झाली, त्याला काय ते त्यांनी अनेक मिटिंग घेतल्या, आम्ही घेतल्या, त्यांनी घेतल्या, आणि शेवटी त्यांनी ठरवलं हे लोक याच्यात आता जे काय कोर्टात होईल ते होईल. आणि मग हायकोर्टामध्ये सुद्धा आपला बाजूने निर्णय झाला, सुप्रीम कोर्टात सुद्धा एका दिवसात आपल्या बाजूने निर्णय झाला. पण त्यामध्ये सुद्धा जे आहे पाटील साहेबांचं जे आहे योगदान आहे, फडणवीसांचं आहे, त्यांचं आपलं उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा सगळ्यांचं आहे. आता कालच जे आहे मी पुन्हा इथं तुम्हाला सांगू इच्छितो, ते काम आपलं मार्गी लागलं अतिशय उत्तम आहे. परंतु या कामासाठी सुद्धा अजित पवारांनी 200 कोटी रुपये कारण UD department त्यांच्याकडे आहे, काम त्यांच्याकडे आहे. त्यांनी ताबडतोब 100 कोटी रुपये रिलीज केले, पाठवून दिले. हे 100 कोटी घ्या, कामाला सुरुवात करा. आता एवढ्या मीटिंग झाल्या, मीटिंग झाल्या, मीटिंग झाल्या, अजून एकही काही जागा काही ताब्यात येईनाच. सांगून सांगून झालं, जागा फार कमी पडते. आपण पाहिलं इथे बस आणायची म्हटली इथे लोक येऊ इच्छितात, बस येऊ शकत नाही. आम्ही सुद्धा त्या बाहेरच्या छोट्याशा जागेमध्ये जे आहे 28 नोव्हेंबरला पुण्यतिथी साजरी करतो कित्येक वर्ष समता परिषदेच्या वतीनं. आणि मग इथले लोक सुद्धा तयार आहेत. हे सुद्धा झालं एवढं इथलं, इथे सुद्धा काही लोक राहत होते, त्यांना सुद्धा मी जे कॉम्पेन्सेशन त्या वेळेला त्यांनी ते बाहेर गेले राहिले. आता सुद्धा अनेक लोक तयार आहेत. पण कधी कधी काय आमचे सरकार, आमचे अधिकारी जे मग म्युनिसिपालिटी असेल कोणी असेल हलतच नाही, तोपर्यंत सांगत नाही, बोलत नाही. खूप सांगून झालं. आणि मग शेवटी जे आहे मला काल सांगावं लागलं की बाबा हे जर होणार नसेल तर मग आम्हाला मग आंदोलनाचं पाऊल सुद्धा उचलावं लागेल. ती परिस्थिती, ती पाळी आमच्यावर कृपा करून आणू नका. लोक तयार आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांनी पैसे सुद्धा पाठवलेले आहेत. भोसले जे आहेत आमचे म्युनिसिपल कमिशनर, ते सुद्धा आग्रह धरतात की नाही ताबडतोब झालं पाहिजे. भिडेवाड्यासाठी सुद्धा त्यांनी त्याच गतीनं काम केलं. आता सुद्धा जे आहे पाटील साहेबांना अजितदादा भेटले आणि त्यांनी सांगितलं, हीच गोष्ट सांगितली, त्यांनी सुद्धा आता फोन केले, तर ते सुद्धा लक्ष घालतील. आणि दादा तुम्ही सुद्धा लक्ष घाला आणि लवकरात लवकर हे काम. आजच काही लोक जे आहेत तिथे जाणार आहेत त्या म्युनिसिपालिटीमध्ये किंवा ह्या आमची जागा घ्या आणि तिथून सुरुवात होईल. एक मोठं पटांगण तयार होईल. आणि एवढंच नाही, इथे 300 मीटर अंतरावर महानगरपालिकेचं Savitribai Phule भवन आहे, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेलं. तिथून एक रस्ता 300 मीटरचा झाला तर हा एक जे आहे एकत्रित करत ह्या वाड्याचं आणि त्याचं होईल, अशी एकूण कल्पना सगळ्यांची आहे. लोक तयार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की इथल्या लोकांनी सुद्धा सहकार्य करावं. विनंती आहे की पुस्तक आपण घेता ती वाचा आणि आपल्याला कशा रीतीने पुढे भविष्यात काम करायचं याचा विचार करा. सिनेमाला माझी हात जोडून विनंती आहे की विरोध करण्यापेक्षा त्यावेळेचा तो इतिहास आपण समजून घेऊया. त्याच्यामध्ये सुधारणा अनेक ठिकाणी झालेल्या आहेत लोकांमध्ये, समाजांमध्ये. ती परिस्थिती आज नाही, पण इतिहास इतिहास असतो आणि म्हणून त्याला सुद्धा विरोध न करता लवकरात लवकर तो प्रदर्शित व्हावा. आणि जगभरामध्ये जे आहे महात्मा फुले, Savitribai Phule यांचं काम गेलेलं आहे, आणखी जोमानं जावं. छत्रपतींचं काम सुद्धा जगभरामध्ये गेलेलं आहे.
अनेक आपल्या या देशाचे जे आहेत रत्न आपण म्हटलं पाहिजे किंवा आमचे युगपुरुष म्हटले पाहिजे, यांचा सगळा इतिहास जो आहे आपल्या जगभरात गेलेला आहे. हा सुद्धा इतिहास काय अडचणीतून आपण गेलो. मला आठवतं पाटील साहेब, महात्मा फुल्यांनी गुलामगिरी पुस्तक लिहिलं, त्याचं त्याच वेळेला भाषांतर केलं स्लेवरी म्हणून. आणि बराक ओबामा आले त्यावेळेला मी ते पुस्तक त्यांना दिलं. त्या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर 150-175 वर्षापूर्वी ते पुस्तक महात्मा फुल्यांनी डेडिकेट केलं, अर्पण केलं. कुणाला? तर अमेरिकेमध्ये जो निग्रो आणि गोरे हा वाद होता, त्याची जी काही मुवमेंट चालू होती, आंदोलन सुरू होतं निग्रोंच्या बाजूनं त्यांना न्याय मिळण्यासाठी, त्या लढाईला त्यांना ते पुस्तक डेडिकेट केलं होतं. आणि या आशिया खंडातली ती एकमेव व्यक्ती महात्मा ज्योतिराव फुले, साता समुद्र पलीकडे, त्यावेळेला टेलिफोनची सुद्धा काही व्यवस्था नाही किंवा काही इतर नाही, त्यावेळेला ते समजून घेऊन त्यांना ते पुस्तक अर्पण केलं. मी ज्या वेळेला ते आपल्या बराक ओबामा म्हणून दाखवलं आणि त्यांनी ते वाचलं, त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. कारण त्याच लढाईचा पुढचा भाग म्हणजे ओबामा राष्ट्रपती होतात, हा विसरता कामा. तर एवढं मोठं चांगलं काम इथे झालेलं आहे. तिथले जे आमदार आहेत, नगरसेवक सुद्धा मला भेटले, ते सुद्धा म्हणतात की आम्ही पूर्ण तयारी आहे आमची, त्याच्यामध्ये काम करणार. आणि सर्व पक्षाचे लोक आहेत, समता परिषदेचे आहेत, भाजपचे आहेत, Congress चे आहेत, इतर पक्ष जे आहेत, ते सगळे पक्षाचे लोक, कोणी नाही म्हणत नाही ते चांगलं व्हावं म्हणून. पण त्यासाठी जे आहे काही लोकांनी वेळ देण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये मला खात्री आहे पाटील साहेबांचं सुद्धा सहकार्य फार मोठं मिळेल. आपण सुद्धा सहकार्य करावं. पाटील साहेब आणि त्यांच्या ते डिपार्टमेंट, ते तांत्रिक शिक्षण वगैरे जे काय आहे, त्यांचे खरोखरच आपण आभार मानले पाहिजे. कारण आम्ही खूप वर्ष प्रयत्न करत होतो, कारण पवार साहेब मुख्यमंत्री असताना ते पुस्तक छापलं गेलं, ते आता एवढ्या वर्षांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पुन्हा छापलं गेलेलं आहे. ही फार मोठी गोष्ट आहे, विचार केली तर फार मोठी गोष्ट आहे म्हणजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जे आहे याचं आपण स्वागत करूया. आणि पाटील साहेबांना सुद्धा विनंती करतो किंवा परत भाव काय वाढवू नका त्या पुस्तकाचे, काय 50 रुपयामध्ये लोकांना नाही मिळालं तर आम्ही सुद्धा वाटतो, आम्ही सुद्धा ते विकत घेतो आहोत आणि इतरांना पुस्तकं. त्यावेळेला सुद्धा मला पवार साहेबांनी 1 लाख रुपये दिले समता परिषदेला आणि सांगितले ही पुस्तकं घ्या तुम्ही. मी सगळी पुस्तकं 1 लाखाची घेतली, 10 रुपयाला पुस्तक, आणि सगळ्या हिंदुस्थानाला, सगळ्या लायब्ररी, युनिव्हर्सिटी सगळ्यांना पाठवून दिलं. काही ठिकाणी त्याची भाषांतर झाली.
आणि त्याचा प्रचार प्रसार जो आहे झाला. तर त्या दृष्टीनं पाटील साहेबांनी जे पावलं टाकलेले आहे त्यांचं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
धन्यवाद भुजबळ साहेब. यानंतर.
बहुधा महाराष्ट्राच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा फुलेवाड्यातला हा पहिला कार्यक्रम आहे आणि तो पहिलाच कार्यक्रम संख्येने जरी भव्य दिव्य नसला, कारण या जागेची पण मर्यादा आहे, तरी हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे. त्याचा उल्लेख माननीय भुजबळ साहेबांनी केला की माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना जे पुस्तक प्रकाशित झालं किंवा जो ग्रंथ प्रकाशित झाला तो मधल्या काळामध्ये आउट ऑफ प्रिंट होता, मिळत नव्हता आणि त्यामुळे तो पुन्हा छापून त्याचं पुनर्प्रकाशन आज झालं. असा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर या राज्याचं बहुधा महाराष्ट्राच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा फुलेवाड्यातला हा पहिला कार्यक्रम आहे आणि तो पहिलाच कार्यक्रम संख्येने जरी भव्य दिव्य नसला, कारण या जागेची पण मर्यादा आहे, तरी हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे. त्याचा उल्लेख माननीय भुजबळ साहेबांनी केला की माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना जे पुस्तक प्रकाशित झालं किंवा जो ग्रंथ प्रकाशित झाला तो मधल्या काळामध्ये आउट ऑफ प्रिंट होता, मिळत नव्हता आणि त्यामुळे तो पुन्हा छापून त्याचं पुनर्प्रकाशन आज झालं. असा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर या राज्याचं कुठलंच खातं बहुतेक राहिलं नाही अशी सगळी खाती त्यांनी भूषवली. म्हणजे गृहमंत्री पण ते होते, उपमुख्यमंत्री पण होते, अशी सर्व खाती भूषवलेले महाराष्ट्राचे समाजाच्या सर्व स्तरामध्ये ज्यांना मान्यता आहे आणि ज्यांची मांडणी कधी एकांगी होत नाही असे आणि माझं अधिक प्रेम असं की ज्यावेळेला मी विद्यार्थी होतो त्यावेळेला मुंबईत ज्या गिरण भागात मी राहायचो तिथले माझे नगरसेवक होते, मग महापौर झाले, मग आमदार झाले, मग मंत्री झाले, असा मोठा राजकीय प्रवास असा आहे. असे भुजबळ साहेब उपस्थित आहेत. व्यासपीठावर पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर काळकर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या समितीचे सचिव म्हणून ह्याच नाही एकूण 8 थोर पुरुषांची चरित्र संशोधन आणि चरित्र निर्माण करण्यासाठी ज्या 8 समित्या आहेत ज्याचे सचिव असणारे राज्याच्या हायर एज्युकेशन उच्च शिक्षा विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर उपस्थित आहेत. या मतदारसंघाचे आमदार हेमंत रासनेजी उपस्थित आहेत. सध्या त्यांना मी स्वच्छता वीर असं म्हणतो, कारण त्यांनी अक्षरशः इंदोरला 300 जण घेऊन गेले. मग ते इंदोरमध्ये काय काय प्रयोग झाले याचा अभ्यास केला आणि कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये एकही कचऱ्याचा कपटा सापडणार नाही आणि जर विधानसभा मतदारसंघ शाह प्राइजेस मिळाली तर शहरामध्ये कसबा मतदारसंघाला प्राइज मिळेल असा प्रयत्न करणारे हेमंत रासनेजी उपस्थित आहेत. व्यासपीठावर समितीचे अनेक मान्यवर सदस्य उपस्थित आहेत, परंतु कुठलाही हॅलो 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 त्यामुळे व्यासपीठावर समितीचे पण सगळे मान्यवर उपस्थित आहेत. तर कुठलाही कार्यक्रम हा वेळेत संपणं, लवकर संपणं हे महत्त्वाचं असतं. विशेषतः आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने महात्मा ज्योतिबा फुलेंच्या व सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी प्रचंड गर्दी असते, त्यामुळे लवकर कार्यक्रम संपवणं जास्त उपयोगी म्हणून व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी. भुजबळ साहेबांचं एक वैशिष्ट्य मी नेहमी निरीक्षण करत असतो. मध्ये Savitribai Phule पुरस्कार असाच 3 वर्ष राहिला होता, तर तो पुरस्कार देण्याच्या कार्यक्रमात मी त्यांचं निरीक्षण केलं, ते कमी वेळात सगळे मुद्दे कव्हर करतात. त्यामुळे त्यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंचा एका अर्थाने इतिहास मांडला, चरित्र मांडलं, त्यांच्यानंतरचे त्यांच्या फुलेवाडा आणि भिडेवाडा यासाठी झालेले संघर्ष सांगितले, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती मी करत नाही.
मी त्यांनी मांडलेल्या ज्या 2-3 गोष्टी आहेत त्याला शासन म्हणून मान्यता देण्याची घोषणा करून माझं बोलणं संपवेन. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो फुलेवाड्याचा आहे. हे मान्यच आहे की याला 200 कोटी रुपये शासनाने देऊनही लँड ॲक्विजिशन, भूमी अधिग्रहण लवकर होत नाही. मी भुजबळ साहेबांना अतिशय नम्रपणे शब्द देतो की 17 तारखेला बसले बसले मी माझं टाइमटेबलही डोक्यामध्ये नीट लिस्ट आउट केलं. 17 तारखेला आपण महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये भूसंपादन विषयामध्ये, त्याच्या आधी त्यांना आठवडाभर ह्यात काम करायला लावतो. भूसंपादन विषयामध्ये नेमकं काय झालं आहे याचा आपण आढावा बैठक घेऊ आणि भूसंपादन पूर्ण करण्याच्या बरोबरीने याचं डिझाईन तयार करणं, याचं एस्टिमेट तयार करणं, याचं टेंडर डिझाईन करणं असं आपण करू. आणि लवकरात लवकर भिडेवाडा तर चालूच आहे, फुलेवाडा, सावित्रीबाई फुलेंचं असणारं स्मारक तिथपर्यंतचा एक कॉरिडॉर, जेणेकरून हे दोन्ही एका कॅम्पसमध्ये येतील, हे सगळं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सुदैवाने मी कसा मांडणार, मी तर राज्याचा प्रमुख नाही, अशा विचारात मी येतोय. तो मला समोर अजितदादा दिसले. दादा म्हटलं मला घोषणा करायची, म्हटलं बिनधास्त घोषणा कर. 200 कोटीपैकी 100 कोटी आपण रिलीज पण केले आहेत. लँड ॲक्विजिशनला तुम्ही स्पीड द्या, गती द्या आणि आपण हा सगळा विषय पूर्ण करू. दुसरा मुद्दा प्रामुख्याने पुस्तकाचा. मला खूप आनंद होतो, म्हणजे उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण याच्यातून मोठ्या प्रमाणात कॉलेजेस उभी करणं, विद्यापीठं उभी करणं हे चाललं आहे. पण या ज्या 8 आमच्या समित्या आहेत, अगदी सयाजीराव गायकवाडांसहित त्यांच्या आयुष्याचं संशोधन करणं, पुस्तक लिहिणं आमचं इतकं जोरात चाललं आहे. आणि त्यामुळे हे पुस्तकही बऱ्याच कालावधीनंतर पुनर्मुद्रण करता आलं याचा मला खूप आनंद आहे. आमच्या सगळ्या टीमला आनंद आहे. आणि ज्यावेळेला सावित्रीबाई फुलेंच्या नावाने जो पुरस्कार मिळतो, ज्या पुरस्काराची अमाऊंटसुद्धा, पुरस्काराची राशी 10,000 होती, ती आम्ही डायरेक्ट 1 लाख केली. त्याच वेळेला भुजबळ साहेबांनी इच्छा व्यक्त केली, हे पुस्तक 400 रुपये म्हणजे जरा जास्त वाटतं. म्हटलं महागाई वाढली, त्यामुळे त्या महागाईच्या त्यामुळे ते कळलं 50 रुपयाला, 100 रुपयाला द्या. मी घोषित केलं की आम्ही 50 रुपयाला देऊ. आज जे जे पुस्तक घेणार आहेत त्यांना ते 50 रुपयाला मिळेल. याची काही टेक्निकॅलिटी पूर्ण करायची राहिली आहे ती करू. मग पुस्तकावरची छापील किंमत सुद्धा आपण 50 करू. आज छापील किंमत 400 आहे, आज घेणाऱ्याला ते 50 मिळेल. आणि लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदयांची आणि अर्थ विभागाची मान्यता घेऊन त्याची छापील किंमत सुद्धा 50 रुपये आपण करू असा शब्द मी देतो. आज भरपूर पुस्तकं आणलेली आहेत, त्यामुळे ज्यांना ज्यांना घ्यायचंय त्यांना ते 50 रुपयाला नक्की मिळेल. मला असं वाटतं की महात्मा ज्योतिबा फुलेंच्या स्मृतीला जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो. ज्या सावित्रीबाई फुलेंमुळे आज महिला एका अर्थाने उच्च स्थानापर्यंत पोहोचल्या त्यांनाही अभिवादन करतो. त्यांनी जे म्हटलं ते बरोबर आहे. पुस्तकातल्या एका पॅराग्राफ संबंधी सुद्धा गेले 2-3 दिवस वाद सुरू होते, पण अरे ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हटलेले ते पुसून काढूया का?
ते पुस्तक 90 साली प्रकाशित झालं, तसंच पुनर्मुद्रित केलेलं आहे. तर छापताना तो पॅराग्राफ काढूया का, असं सत्य लपवून काही होत नसतं. आणि त्यामुळे भुजबळ साहेबांनी अतिशय सविस्तर मांडले की सिनेमामध्ये सुद्धा जे प्रसंग आहेत ते त्या काळात घडले होते, आज नाही घडत आहेत ना, फार चांगलं आहे, पण ते घडलेले प्रसंग त्यांनी दाखवले आहेत. आणि त्यामुळे सिनेमालाही कोणी विरोध करू नये, पुस्तकालाही कोणी विरोध करू नये. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी हा जो प्रगत विचार मांडला, थोडं छोटं मन हे संपवून मोठ्या मनाने समाजातल्या सगळ्या प्रश्नांकडे आपण पाहिलं पाहिजे असं आवाहन करतो. भुजबळ साहेबांचा आग्रह होता की आज कार्यक्रम मुंबईत करावा, मंत्रालयात करावा. मी त्यांना दोन अर्थाने आवाहन केलं की आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्ताने फुलेवाड्यात करण्याचा संदर्भ आहे. माझा थोडा स्वार्थ होता की मला रायगडावर जायचं आहे, मी मुंबई येऊन ते थोडं त्रासाचं झालं असतं. उद्या देशाचे गृहमंत्री अमितभाई रायगडावर आहेत, तर म्हटलं जर आपण फुलेवाड्यात करूया. मला भुजबळ साहेबांचं आवडलं की ते एखादा विषय लावून धरत नाहीत, ते पटकन म्हणून चला फुलेवाड्यात करूया. मी भुजबळ साहेबांचं इथे आले, फुलेवाड्यात कार्यक्रमाला मान्यता दिली, त्यात आभार मानतो. आणि तुम्ही सगळे आल्यानंतर आभार मानण्याची आवश्यकता नाही, त्यात वेळ जाऊ नये म्हणून मीच तुमचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं घोषित करतो.
मैं सिर्फ 3 घंटा आपसे मांग रहा हूं। इस 3 घंटे के अंदर मैं आपको एडवांस एक्सेल के फॉर्मूलाज के साथ एआई और chat GPT hands on practice के साथ सिखा दूंगा। तो एक हाई पेइंग सैलरी के लिए, एक बहुत बड़े प्रमोशन के लिए आपको आना चाहिए एडवांस एक्सेल के साथ एआई।